संपूर्ण अमरावती जिल्ह्यात नवदुर्गोत्सव मोठ्या उत्साहाने आणि आनंदात साजरा होत आहे आणि याच उत्सवाला चार चांद लावण्यासाठी मोर्शी नगरी सज्ज झाली आहे. रविवारी मोर्शी येथे एका भव्य रासगरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात खास आकर्षण असणार आहे ते म्हणजे मराठी चित्रपट सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आणि अभिनेते यांची उपस्थिती या सोहळ्याला एक वेगळीच रंगत देणार आहे. हा भव्य सोहळा यशस्वी करण्याकरिता आयोजकांनी उत्कृष्ट तयारी केली आहे. हा संपूर्ण कार्यक्रम कव्हर करण्याकरिता citynews_amravati या कार्यक्रमाचा मीडिया पार्टनर आहे. याबद्दलची माहिती रील स्टार रवी वानखडे यांनी दिली आहे. तर मोर्शीकरांनो आणि अमरावतीकरांनो, पारंपरिक वेशभूषेत नटून थटून या भव्य गरबा महोत्सवाचा आनंद घ्यायला तयार रहा.
नमस्कार, मी रवी वानखडे आणि आम्ही तिघांनी मिळून आपल्या मोर्शीमध्ये गरबा आयोजित केला आहे, ज्याचं नाव आहे गरबा उत्सव. तो होणार आहे म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत. टायमिंग राहणार आहे सात वाजता, संध्याकाळी सात वाजतापासून तर रात्रीचे अकरा वाजेपर्यंत. तर आमचा विषय असा होता की मोर्शीमधले सर्व जे जनता आहे त्यांनी पण अमरावतीसारख्या गरब्याचा एक आनंद घेतला पाहिजे. त्यासाठी आम्ही एक प्रयत्न केला आणि त्या प्रयत्न आता सक्सेस होत आहे. ठीक आहे. तर आता आमचा विषय असा आहे की आमच्या गरब्यात मोठे मोठे रील स्टार, कॉन्टेंट क्रिएटर आणि अभिनेता आणि अभिनेत्री येणार आहे, जे की मोर्शीकरांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आम्ही अगोदर ठरवलं होतं की दीडशे रुपये पास पर पर्सन पर डे साठी ठेवायची, पण आता आम्ही डिसिजन चेंज केला की आम- आम्हाला मोर्शीकरांना खुश करायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही आता दीडशे रुपयात तीन दिवस म्हणजे पन्नास रुपये पर डे तुम्हाला पडणार आहे एका माणसाचे. मित्र, गरबा प्रोग्रामचे उद्घाटन माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्या हस्ते होणार आहे. तसेच बाकीचेही पॉलिटिशियन्स या प्रोग्रामला येणार आहे. तिथं बाउन्सर, सी सी टी व्ही कॅमेऱ्याची अरेंजमेंट केलेली आहे. म्हणजे आपल्या सिक्युरिटीमध्ये तगडे तगडा बंदोबस्त आम्ही केलेला आहे. आमच्या प्रोग्राम मीडिया पार्टनर आहे city news channel.